नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपले स्वागत. तर आज आपण बघणार आहोत नांदेड वाघाळा महानगरपालिका यामध्ये या ॲडव्हर्टाइजमेंट कशी असणार आहे आणि किती रिक्त पदे आहेत. जसं की जो आर टी आय फाईल करण्यात आलेला नोडल ऑफिसर्सकडे, तर त्याद्वारे यामध्ये किती रिक्त पदे आहेत आणि त्या हा त्याबद्दल हा अपडेट असणार आहे. तर रिक्त पदे किती आहेत, भरलेली किती आहेत आणि मंजूर पदे किती आहेत त्याबद्दल आपण इथे बघणार आहोत. तर जे कोणी नांदेड वाघाळा महानगरपालिकेअंतर्गत येतात किंवा त्या नियरबाय तुम्हाला ज्यांना कोणालाही लोकेशन आहे त्यांच्यासाठी तो मोस्ट प्रेफरेबल असणार आहे. तर त्यांनी आवर्जून हे फॉर्म भरायचे आहेत आणि याबद्दल तुम्हाला अपडेट आता लवकरच नांदेड महानगरपालिकेचे बघायला मिळणार आहे. त्याबाबतच हे आपली व्हिडिओज आहेत. तर ठीक आहे, तर या अंतर्गत जे सरळ सेवेच्या ज्या बॅचेस होणार आहेत, ज्या ठाणे महानगरपालिका, जालना, तसेच आता येणारी नांदेड वाघाळा महानगरपालिका, या असेच मीरा भाईंदर महानगरपालिका, या सर्व महानगरपालिकांचा तुम्ही एकत्र अभ्यास करू शकणार आहात. तसेच जे सरळ सेवेच्या ज्या इतर पोस्ट आहेत जसे की तलाठी, आरोग्यसेवक, त्याच्यानंतर जे करनिर्धारण प्रशासकीय अधिकारी, नगर परिषदची जी ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे याबद्दल तुम्ही सगळं एकत्र प्रिपरेशन करू शकणार आहात. कारण की तुम्हाला तिथे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि जी केचा जो पार्ट आहे, गणित, बुद्धिमत्ता, रिजनिंग, ॲप्टिट्यूड तुमचा एकत्रच इथे तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स मिळणार आहेत आणि तुम्हाला त्याच्यामध्ये पी डी एफ स्वरूपात नोट्ससुद्धा अवेलेबल होणार आहेत. आणि जो आपला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्न आहे, जसं काही टी सी एस आणि I B P एसचा आहे, तर त्याच्यामध्ये लेटेस्ट पॅटर्ननुसार तुमचे हे लेक्चर्स कंडक्ट केलेले आहेत. जर तुम्हाला याबद्दल काही सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला हे आपला ॲप डाउनलोड करावं लागेल इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं. तसेच तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, nine double two six zero one eight one eight one या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. आणि यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. ठीक आहे, तसेच तलाठीच्या सुद्धा बॅचेस आहेत. तुम्हाला सर्व याबद्दल सुद्धा तुमची जी स्पेसिफिक बॅच आहे तलाठीची जी जनरेट केलेली आहे ती त्यासाठी तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये फीज असणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या लोगोचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स, लेटेस्ट पॅटर्ननुसार टेस्ट आणि तुमचे जे लेक्चर्स आहेत ते तसे कंडक्ट केलेले आहेत. तर तुम्हाला या हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि काही डाऊट असेल तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता आपण बघणार आहोत की nine double two six zero one eight one eight one हा नंबर आहे. ठीक आहे, त्यानंतर हे जे नांदेड वाघाळा महानगरपालिका आहे त्याच्या अंतर्गत right to information two thousand five जो आर टी आय फाईल केलेला त्या अंतर्गत रिक्त पदे किती आहेत याचा आपल्याला तपशील मिळालेला आहे. म्हणजे याबाबत आता लवकरच आयो त्यांच्याकडे काय करण्यात आलेलं आहे, महानगरपालिकांकडे त्यांनी आन्सर दिलेला आहे. तर मग यामध्ये किती आता पदांची भरती होणार आहे एक अप्रॉक्स तुम्हाला अंदाज येईल. त्यानंतर ज्यांना कोणाला नांदेड महानगरपालिका प्रेफरेबल आहे त्यांनी हा फॉर्म आवर्जून भरायचा आहे. याबद्दल तुम्हाला आता लवकरच अपडेट मिळेल महानगरपालिका नांदेड महानगरपालिकेबाबत.
तर यामध्ये गट अ, ब, क आणि ड म्हणजे चारही प्रकारचे त्यांचे काय करणार आहेत, क्लास वन टू थ्रीचे इथे पदभरती केली जाणार आहे सरळ सेवेअंतर्गत. तर त्यामध्ये पहिले टोटल जी पदं होती ती चौदाशे अठ्ठ्याहत्तर होती आणि त्यानंतर आता भरली गेलेली आहेत सातशे शहाण्णव. मग त्यातून आता जी रिक्त पदे आहेत ती किती आहेत, सहाशे ब्याऐंशी. आता कोणता पण आपण पदांचा तपशील काढतो, जेव्हा रिक्त पदांचा तपशील येतो किंवा आकृतीबंध एखादा येतो, त्यामध्ये रिक्त पदे प्लस जी भरलेली पदे असतात त्यातून काही रिटायर्ड ऑफिसर्स होणार असतात, तर ते ऑफिसर्समध्ये रिक्त पदांमध्ये ॲड होते आणि मग त्यातून किती पर्सेंट सरकार काय प पदभरती करतं, जसं की पन्नास टक्के मंजुरी दिली, सत्तर टक्के मंजुरी मिळाली, तर त्याद्वारे पदभरती केली जाते. मग अशा प्रकारे तुम्ही एक अप्रॉक्स पकडू शकता की ही जी सहाशे ब्याऐंशीची आहे त्याच्यात काही पदे ॲड होतील, असे तुम्हाला पदभरती इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, सहाशे ब्याऐंशी प्लस त्याच्यामध्ये काही जी भरलेल्या पदातून रिक्त पदे होतील असा हा रिक्त पदांचा इथे तपशील असणार आहे. तर याबद्दल तुम्हाला लवकरच ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मिळेल. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.